नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही टी आर पीवरून ठरवली जाते. गेले तीन वर्ष tharla tar mag ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अव्वल स्थानी आहे. नुकताच आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या कालावधीतील टी आर पी बार्क इंडियाकडून जाहीर करण्यात आला आहे. नेहमीप्रमाणे या यादीत पाच पॉईंट सात रेटिंगसह सायली अर्जुनच्या tharla tar mag या मालिकेने बाजी मारली आहे. मात्र यंदा टॉप टेन मालिकांच्या यादीत मोठा उलटफेर झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षी टी आर पीच्या यादीत टॉप दहामध्ये सर्वाधिक स्टार प्रवाहाच्या मालिका असायच्या. मात्र गेल्या आठवड्याच्या टी आर पी लिस्टमध्ये झी मराठीच्या मालिकांचं वर्चस्व पाहायला मिळत आहे. टी आर पीच्या यादीत दुसऱ्या स्थानावर अर्णव ईश्वरीची tu hi re माझा मितवा ही मालिका आहे. यानंतर तिसऱ्या स्थानावर जान्हवी ऋषिकेशची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे. यानंतर चौथं स्थान कमळीने पटकावलं आहे. आदिनाथ कोठारेच्या नशीबवान मालिकेला आणि कमळीला गेल्या आठवड्यात चार पॉईंट दोन हे सारखंच रेटिंग मिळालं आहे. यानंतर पाचव्या स्थानी तेजश्री प्रधानची वीण दोघातली ही तुटेना मालिका आहे. या मालिकेने पहिल्यांदाच चार एवढं रेटिंग मिळवत टॉप पाचमध्ये एंट्री घेतलेली आहे. तारिणी, lagnanatar hoilach Prem या मालिकांना सुद्धा सारखंच रेटिंग मिळालं आहे. स्टार प्रवाहाच्या महत्त्वाच्या आणि गेली काही महिने टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर असणाऱ्या मालिकांचं रेटिंग गेल्या काही आठवड्यांमध्ये कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. laxmichya paulani ही मालिका टी आर पीच्या यादीत कायम टॉप पाचमध्ये असायची. मात्र ही मालिका आता तीन पॉईंट आठ रेटिंगसह सातव्या स्थानी आहे. तर राया मंजिरीची येड लागलं प्रेमाचं ही मालिका आठव्या स्थानी आहे. मराठी मालिकांचा टी आर पी बघूया. एक नंबरला tharla tar mag पाच पॉईंट सात, दोन नंबरला tu hi re माझा मितवा पाच पॉईंट तीन नंबरला आहे घरोघरी मातीची चुली चार पॉईंट चार रेटिंग, चार नंबरला आहे kamali चार पॉईंट दोन रेटिंग आहे, नशीबवानही चार पॉईंट दोन रेटिंग आहे. पाच नंबरला आहे वीण दोघांतली ही तुटेना चार रेटिंग आहे, तारिणीला पण चारच रेटिंग आहे, lagnanatar hoilach प्रेमला पण चार रेटिंग आहे. सहा नंबरला आहे लक्ष्मी निवास तीन पॉईंट आठची रेटिंग, सात नंबरला आहे laxmichya paulani तीन पॉईंट आठची रेटिंग आहे, आठ नंबरला आहे येड लागलं प्रेमाचं तीन पॉईंट चारची रेटिंग, नऊ नंबरला आहे देवमाणूस तीन पॉईंट एकचं रेटिंग, दहा नंबरला पारू तीन पॉईंटची रेटिंग आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीने गेल्या पाच वर्षात सर्वाधिक रेटिंग्स मिळवलं आहे. यावरील देवमाणूस आणि पारू या मालिका अनुक्रमे नवव्या आणि दहाव्या स्थानी आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.